Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे लाडकी बहीण, लाडक्या बहिणीचे पैसे आता जमा होणार आहेत. तर सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. तर हा मोठा निर्णय कशाबाबत घेतलेला आहे या संदर्भात आपण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. महाराष्ट्रातील लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. योजनेअंतर्गत सुरू असलेली पात्रता पडताळणी प्रक्रिया तात्पुरती स्थगित करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपेपर्यंत सर्व नोंदणीकृत महिलांना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या निर्णयामुळे योजनेतील लाभार्थी महिलांमध्ये दिलासा पसरला आहे आणि त्यांच्या आर्थिक चिंता काही प्रमाणात कमी झाल्या आहेत. यापूर्वी सरकारने योजनेच्या पात्रतेच्या निकषांनुसार अनेक महिलांना योजनेतून काढून टाकण्याची प्रक्रिया सुरू केली होती. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये योजनेतून झालेली महिलांची गळती कशाप्रकारे सरकारने दर्शवली आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. गेल्या काही महिन्यात सरकारने लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेची कडक पडताळणी केली होती. या पडताळणी प्रक्रियेदरम्यान मोठ्या प्रमाणावर महिलांना योजनेतून अपात्र ठरवण्यात आले होते. विविध कारणांमुळे अनेक महिलांना योजनेचा लाभ मिळणे बंद झाले होते. यामध्ये मुख्यतः आर्थिक पात्रतेच्या निकषांची कडक अंमलबजावणी केली गेली होती. सरकारी नोकरीत असलेल्या महिला, निर्धारित उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त कमाई असलेल्या कुटुंबातील महिला आणि इतर विविध कारणांमुळे अनेकांना योजनेतून काढून टाकण्यात आले होते. केवळ जून महिन्यातच सुमारे 12,72,652 महिलांना विविध कारणांमुळे अपात्र ठरवण्यात आले होते. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेतील 2.30 लाख महिला व 65 वर्षांहून अधिक वयाच्या 1.10 लाख महिला, चारचाकी वाहन असलेल्या 1.60 लाख महिला, नमो शेतकरी योजनेतील 7.70 लाख महिला आणि सरकारी सेवेतील 2652 महिलांचा समावेश होता. या आकडेवारीनुसार योजनेतील गळतीचे प्रमाण समजते आणि त्यामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीची कल्पना येते. त्याच्यानंतर मित्रांनो, विरोधकांच्या आरोपांचे सत्य या योजनेमध्ये कशाप्रकारे सरकारने सांगितले आहे ते बघूया. योजना सुरू झाल्यापासूनच विरोधी पक्षांनी आरोप केला होता की सरकार हळूहळू या योजनेतून 50 लाख महिलांना काढून टाकण्याची योजना आखत आहे. यावेळी सरकारने या आरोपांना फेटाळून लावले होते. परंतु आत्ताच्या घडामोडी पाहता हे आरोप खरे ठरत असल्याचे दिसते. आतापर्यंत एकूण 19 लाखाहून अधिक महिलांना योजनेतून अपात्र ठरवण्यात आले आहे. या मोठ्या संख्येमुळे महिलांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे आणि त्याच्यामध्ये सरकारविरोधी भावना वाढत आहेत. विरोधकांनी सुरुवातीपासूनच चेतावणी दिली होती की सरकार निवडणुकांच्या वेळी जनता मिळवण्यासाठी मोठे मोठे आश्वासन देते, परंतु नंतर हळूहळू या योजनेमधून लोकांना काढून टाकते. लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत हेच घडत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. आत्ताच्या परिस्थितीत त्यांचे हे आरोप बरोबर ठरत असल्याचे दिसते. यामुळे सरकारच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, राजकीय दबावामुळे सरकारी निर्णय कशाप्रकारे घेण्यात आले त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर सरकारला राजकीय दबाव जाणवू लागला आहे. महिलांमध्ये वाढती नाराजी आणि विरोधकांकडून या मुद्द्यांचा राजकीय फायदा घेण्याची शक्यता पाहून सरकारने धोरण बदलण्याचा निर्णय घेतला आहे. निवडणुकांमध्ये महिलांच्या नाराजीचा फटका बसू नये यासाठी सरकारने पडताळणी प्रक्रिया तात्पुरती स्थगित करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय सरकारच्या राजकीय हितसंबंधांना प्राधान्य देणारा असल्याचे मानले जात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते सरकारला जाणवले आहे की योजनेतून महिलांना काढून टाकण्यासाठी त्यांचा मतदार आधारावर गंभीर परिणाम होऊ शकतो. विशेषतः स्थानिक निवडणुकांमध्ये महिलांचे मत निर्णायक ठरू शकते. त्यामुळे निर्णयापर्यंत निवडणुकांपर्यंत हा वादग्रस्त मुद्दा शांत ठेवण्यासाठी सरकारने ही रणनीती आखली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सद्यस्थिती योजनेची व्यवस्था काय कशा प्रकारे आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. सरकारच्या नवीन निर्णयानुसार आता निवडणुका संपेपर्यंत योजनेत नोंदणी केलेल्या सर्व महिलांना लाभ दिला जाणार आहे. याचा अर्थ असा की ज्या महिलांना आधी अपात्र ठरण्यात आले होते त्यांनाही तात्पुरता लाभ दिला जाईल. हा निर्णय घेतल्यानंतर योजनेतील सध्याच्या लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यांच्यामध्ये असलेली चिंता आणि अव्यवस्थता काही प्रमाणात कमी झाली आहे. विशेष म्हणजे ज्या महिलांना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नाही होता त्यांना तो या महिन्याच्या शेवटपर्यंत किंवा ऑगस्ट महिन्याच्या 5व्या तारखेपर्यंत दिला जाणार आहे. यामुळे अनेक महिलांच्या आर्थिक समस्या सुटण्यास मदत मिळेल. परंतु एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की निवडणुका संपल्यानंतर सरकार पुन्हा पूर्वीची धोरण राबवेल का, या संदर्भात सरकारने स्पष्ट केले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, योजनेच्या भविष्यावरील प्रश्न कशा प्रकारे तयार झालेले आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया. सरकारच्या या निर्णयामुळे तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी योजनेच्या दीर्घकालीन भविष्याबाबत अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. निवडणुका संपल्यानंतर सरकार पुन्हा कडक पडताळणी सुरू करेल का आणि त्यावेळी आता ज्यांना तात्पुरता लाभ दिला जात आहे त्यांना पुन्हा योजनेतून काढून टाकले जाईल का, हा प्रश्न महिलांच्या मनात कायम आहे. योजनेची स्थिरता आणि त्यांची दीर्घकालीन टिकाऊपणा याबाबत स्पष्टता नाही. तसेच योजनेच्या आर्थिक भारामुळे राज्य सरकारवर दबाव वाढत आहे. योजनेसाठी मोठा रक्कम खर्च करावा लागत आहे आणि राज्याच्या आर्थिक परिस्थितीवर त्याचा परिणाम होत आहे. या पार्श्वभूमीवर योजनेच्या पुनर्रचनेची गरज असल्याचे मत काही तज्ज्ञांकडून व्यक्त केले जात आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, महिलांमध्ये प्रतिक्रिया काय दिसते या योजनेसंदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सरकारच्या या निर्णयामुळे महिलांमध्ये मिश्र प्रतिक्रिया दिसत आहे. एकीकडे तात्पुरता दिलासा मिळाल्यामुळे आनंद व्यक्त केले जात आहे, तर दुसरीकडे भविष्यातील निश्चिततेची चिंता आहे. अनेक महिलांनी व्यक्त केले आहे की त्यांना योजनेची स्थिरता हवी आहे, केवळ निवडणुकांच्या काळात दिला जाणारा तात्पुरता लाभ नाही. त्यांच्या मते योजना ही त्यांच्या आर्थिक सुरक्षेचा आधारस्तंभ आहे आणि त्यामध्ये वारंवार बदल केले जाऊ नयेत.
समाजसेवी संस्था आणि महिला संघटनांनी या प्रकरणी सरकारकडे स्पष्ट धोरण मागितले आहेत. त्यांच्या मते योजनांच्या पात्रतेचे निकष स्पष्ट असावेत आणि त्यात राजकीय कारणांसाठी वारंवार बदल केले जाऊ नयेत. तसेच योजनेची अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने करावी, अशी मागणी त्यांची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण या योजनेबद्दल जे काही थोडक्यात माहिती आपण तुम्हाला दिलेली आहे, त्याच्या संदर्भात अवस्वीकरण थोडक्यात जाणून घ्यावं तुम्ही. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आली आहे. आम्ही या बाबतीची 100% सत्यतेची हमी देत नाही. त्यामुळे कृपया सविचार करून पुढील प्रक्रिया करावी आणि या संदर्भात तुम्ही संपूर्ण माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवर पूर्णपणे शोधून व त्याची सखोल अभ्यास करून त्याच्यानंतरच या माहितीवर पाऊल उचलावे, अशी आमची तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.